नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
दोन अल्पवयीन युवकांनी सोशल मीडियावर हिंदू धर्मियांची मने दुखवणारा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी कारवाईसाठी vengurla त मोठ्या संख्येने नागरिक पोलीस ठाण्यात पोहोचले होते. यावेळी हिंदू धर्मियांचे मने दुखावणारे आक्षेपार्ह स्टेटस लावणाऱ्या अशा समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी असे निवेदन भाजप युवा मोर्चा व नागरिकांच्या वतीने देण्यात आले. दाजीपूरमधील उगमाई मंदिर या ठिकाणी वनभोजनासाठी गेलेल्या फोंडाघाटमधील महिंद्रा पिकअप वाहनाचा अपघात झाला. या अपघातात 3 महिला गंभीर जखमी झाल्यात तर 2 महिला किरकोळ जखमी झाल्यात. हा अपघात मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडलाय. जिल्हा आंबा व्यावसायिक सहकारी संघाच्या आंबा उत्पादक आणि व्यावसायिक सदस्यांची तसेच अन्य आंबा व्यावसायिकांची सभा आज सायंकाळी 7 वाजता दत्त मंदिर भरड येथे होणार आहे. अवकाळी पावसामुळे करपलेला मोहर आणि निसर्गात होणारे आकस्मिक बदल यामुळे होणारे नुकसान यांचे पंचनामे वेळेत होण्याबाबत तसेच उद्भवणाऱ्या किडींचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यक प्रभावी मार्गदर्शन पुरवण्यासंदर्भात मागणी केली जाणार आहे. malvan देवली बंडावाडी येथील सत्यवान कृष्णा चव्हाण वय 89 हे वृद्ध बेपत्ता झालेत. याबाबतची खबर समीर सत्यवान चव्हाण यांनी malvan पोलीस ठाण्यात दिली आहे. sindhudurgचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांना उत्कृष्ट जिल्हा निवडणूक अधिकारी व उत्कृष्ट निवडणूक अधिकारी पुरस्कार जाहीर झाले आहेत.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.